कर्मवीर भाऊराव पाटील यांनी श्रम करा, घाम गाळा, मात्र शिकत रहा असा संदेश दिला. त्यांनी बहुजन समाजासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. शिक्षण ही श्रीमंतांची मक्तेदारी नसून गरिबाच्या हक्काचे शस्त्र आहे, अशी विचारसरणी समाजात रुजवण्याचे कार्य केले. त्यामुळेच त्यांची कार्यशैली, मूल्य शिक्षण आजही शाश्वत स्वरूपात बहुजन समाजासाठी दिशा दाखवत आहे, असे प्रतिपादन सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त सम्राट चौकातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी उद्योजक केतन शहा, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, उद्योजिका माधुरी पाटील, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, प्राथमिक शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक सुरेश कासार, विद्युलता शहा, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्राचार्य डॉक्टर राजेंद्रसिंह लोखंडे, प्राध्यापक एम एम मस्के, इतिहास अभ्यासक नितीन अणवेकर, प्राध्यापक महादेव बागल, मुख्याध्यापक भारत केत, कल्पना सर्वकोड, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, प्रतीक चंदनशिवे, माजी मुख्याध्यापक संजय जोशी, रामचंद्र हक्के उपस्थित होते. पुढे बोलताना आयुक्त ओंबासे म्हणाले, कर्मवीरांचे विचार शिस्त, श्रम, सदाचारावर आधारित होते. त्यांनी कमवा व शिका तत्व प्रणाली विद्यार्थीभिमुख झाली. त्यामुळेच राज्यात श्रमाला प्रतिष्ठा देणारी पिढी निर्माण झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारत केत यांनी केले. सूत्रसंचालन गजानन गोरे यांनी केले, तर आभार रमेश वडावराव यांनी मानले. यशस्वीतेसाठी अमर देशमुख, अंकुश राठोड, अझहर शेख, अमोल अंधारे, देवदत्त पाटील, अण्णासाहेब तकडे, वंदना डांगे, साजेदा बागवान, प्रतिभा भोसले, महावीर आळंदकर, सुनीता पाटील, मीनाक्षी बिराजदार, अंजली परचंडे, वोटकर वनिता, योगेश तेली यांनी प्रयत्न केले.